HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज मालेगाव अप्पर जिल्हा न्यायालयामध्ये अ, छावणी पोलीस स्टेशन येथील भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे अंतर्गत गुन्हा गुन्हा नंबर दोनशे तीस चौ चोवीस ह्या गुन्ह्याच्या कामी एकूण सहा लोकांनी अटकपूर्व जामीन अर्ज मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. या गुन्ह्याची पार्श्वभूमी थोडक्यात अशी आहे की अ, तुषार शिवाजी पाटील, माहिती अधिकारी कार्यकर्ता, याच्या तक्रारी अर्जावरून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथील पोलीस निरीक्षक नितीन नारायण पाटील यांनी मालेगाव महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार तसंच इतर असे एकूण पंधरा लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यात त्यांच्याविरुद्ध लावण्यात आलेले आरोप असे होते की या सर्व लोकांनी संगनमत करून मालेगाव महानगरपालिकेचे वीस लाख अडुसष्ट हजार एकशे सात इतक्या रकमेचा आर्थिक नुकसान केले, अपहार केला असा आरोप लावण्यात आला होता. या गुन्ह्यातील फिर्यादीने जे पंधरा आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता त्यांची नाव अशी आहेत. नंबर एक, कैलास राजाराम बच्छाव, शहर अभियंता, मनपा. नंबर दोन, मुरलीधर हरी देवरे, तत्कालीन कनिष्ठ अभियंता. संजय जनार्दन जाधव, तत्कालीन कनिष्ठ अभियंता. राजेंद्र काशीनाथ बाविस्कर, तत्कालीन उपअभियंता. सोहेल अब्दुल रहमान मासूम अली हे ठेकेदार आहेत. दिनेश आनंदराव जगताप हे के बी एच पॉलिटेक्निक कॉलेजचे विभाग प्रमुख आहेत. निलेश हिरामन जाधव, कनिष्ठ लिपिक, मालेगाव महापालिका. अशोक ओंकार म्हसदे, तत्कालीन रेखा परीक्षक. सुहास व वसंत कुलकर्णी, तत्कालीन कनिष्ठ लिपिक. त्याच्यानंतर कमरुद्दीन शमसुद्दीन शेख, तत्कालीन लेखा अधिकारी. सुनील दत्तात्रय खडके, तत्कालीन कनिष्ठ लिपिक. मधुकर अशोक चौधरी, कनिष्ठ लिपिक. उत्तम माधवराव कावडे, मुख्य लेखा परीक्षक. केदार रामदास भांबरे, कनिष्ठ लिपिक आणि त्यावेळचे उपायुक्त कृष्णा वळवी असे एकूण पंधरा लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी होती की या सर्व लोकांनी माल्या मालेगाव महानगरपालिका हद्दीतील स्टेट बँक एरिया, साठ फुटी रोड, सत्यम शिवम अपार्टमेंट मागे असलेली गटरीचे बांधकाम करण्यासाठी शेहेचाळीस लाख एकशे बहात्तर रुपयाचा ठेका मंजूर केलेला होता. या बांधकामासाठी बी वाय शहा या मक्तेदारास काम देण्यात आले होते, परंतु या स्टेट बँक कॉर्नर, साठ फुटी रोड व इतर ठिकाणी गटरीचे केलेले बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे अर्धवट केले होते आणि पंधरा दिवसाच्या आत ह्या संपूर्ण कामाचे बिलाची तपासणी करून या नगरपालिकेतर्फे जवळपास चार लाख नऊशे अठ्ठ्याण्णव रुपयाचे बिल तातडीने मंजूर करून ठेकेदाराला ते पैसे देण्यात आले होते. या प्रकरणी माहिती अधिकारी कार्यकर्ता तुषार शिवाजी पाटील यांनी माहिती अधिकारान्वये मिळवलेल्या माहितीच्या व कागदपत्राच्या आधारे लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय नाशिक यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला होता. त्याच्या आधारे हा सदर गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याच्या तपासकामी नाशिक व औरंगाबाद येथील दोन तज्ज्ञ लोकांचा अभिप्राय घेण्यात आला होता आणि त्यांच्या अभिप्रायाच्या आधारे एकंदरीत या सर्व पंधरा लोकांनी वीस नगरपालिकेचे वीस लाख अडुसष्ट हजार सहाशे सात रुपयाचा आर्थिक नुकसान केले. जे काम झालेलंच नाही त्याचंही बिल काढलं असे आरोप लावण्यात आले होते. या गुन्ह्याच्या कामी दिनांक सव्वीस आठ चोवीसला गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्ह्यातील संशयित म्हणून असलेल्या आरोपीची नावे कैलास राजाराम बच्छाव, संजय जनार्दन जाधव, त्याच्यानंतर दिनेश आनंदराव जगताप, अशोक ओंकार म्हसदे, सुहास वसंत कुलकर्णी आणि मधुकर अशोक चौधरी तसेच कमरुद्दीन शमसुद्दीन शेख यांच्यातर्फे अटकपूर्व जामीन अर्ज मालेगावातील अप्पर जिल्हा न्यायाधीश श्री बघेले साहेब, एस यू बघेले साहेब यांच्या कोर्टात दाखल करण्यात आले होते. सदर अटकपूर्व जामीन अर्जाचे कामकाज आज चालले. आज न्यायालयाने दिनेश आनंदराव जगताप, अशोक ओंकार म्हसदे, सुहास वसंत कुलकर्णी, मधुकर अशोक चौधरी आणि कमरुद्दीन शमसुद्दीन शेख यांचे अटकपूर्व जामीन मंजूर केलेले आहेत. तीस हजाराचा जामीन त्यांना मंजूर केला आणि प्रत्येक रविवारी त्यांना संबंधित पोलीस स्टेशनला पुढील आदेश होईपर्यंत हजेरी देण्याचा आदेश केलेला आहे. तसेच या गुन्ह्यातील तत् सध्याचे विद्यमान शहर अभियंता कैलास राजाराम बच्छाव आणि कनिष्ठ अभियंता संजय जनार्दन जाधव यांचे अटकपूर्व जामीन न्यायालयाने ना नामंजूर केलेले आहेत. आता नामंजूर का केले याचे नक्कल मिळाल्यानंतर आम्हाला डिटेल माहिती देता येईल. या केसचे कामी या वरील उल्लेख केलेल्या सहा लोकांपैकी पाच लोकांचे जामीनचे काम मी स्वतः बघितले आणि कमरुद्दीन शमसुद्दीन शेख याच्या वतीने मालेगावातील ए खान वकील यांनी कामकाज बघितलेले आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.